ही Kolhapur Chi Sun Namrata पागल झाली आहे काय? काय डान्स करतीये, काय साडीवरती आंघोळ करतीये? तर मंडळी असा काहीच विषय नाही आहे. आमच्या घरामध्ये लग्न आहे आणि त्याचीच आम्ही प्रॅक्टिस करतोय. इतकं नाचायचं म्हटल्यानंतर माझा मेकअप सगळा निघूनच गेला, वैष्णूच्या कपाळाला लागला, मला वाईट वाटलं. मग मी केला आणि पुन्हा मस्तपैकी मेकअप सेटिंग स्प्रे लावून घेतला,
फेस वॉश आता फेसेस कॅनडाचा हायड्रामॅट फाउंडेशन घेतलेला आहे.
म्हणजे मी अजून सुंदर दिसेल. हे इन्स्टंटली माझी uneven skin tone fix. Makeup करण्याच्या आधी सेटिंग स्प्रे वापरला आहे म्हणून माझा मेकअप जशाच तसा टिकून राहणार आहे आणि तोंड गोरं आणि मान काळी करून तर चालणार नाही, त्यामुळे परफेक्टली पूर्ण फाउंडेशन लावून घेतले.
mix करते. फेसेस
कॅनडाची कम्फी मॅट वाव लिपस्टिकने तर माझा लुकच बदलून टाकलाय. किती रिच लुक येतो तुम्ही बघताय. तेच लिपस्टिक ॲज अ ब्लश आणि ॲज अ आय शॅडो लावणार आहे आणि हे फुल कव्हरेज देते, खूप वेळ सुद्धा आपल्या ओठांवरती टिकून राहते आणि ही ट्रान्सफर प्रूफ आहे, किस प्रूफ आहे. तुम्ही पाहू शकता किती सुंदर लुक झाला. मेकअप सेटिंग स्प्रेने मी माझा मेकअप सेट करून घेणार आहे. आता मला काहीच टेन्शन नाही, दिवसभर मी नाचू दे, उड्या मारू दे, उन्हात कुठेही जाऊ दे, माझा मेकअप जशाच तसा टिकून जाणार आहे.
या लग्न
सराईमध्ये नेमकं डान्स कुठल्या गाण्यावर करू मला काहीच कळत नाहीये. मी नाईन्टीजचे गाणे सिलेक्ट केले जे मी गॅदरिंगला करायचे आणि खूप वेळ डान्स केला, घामही आला आणि मी आता ट्रान्सफर होतोय का मेकअप चेक केला तर मी दोन मग्गे पाणी टाकले, पण जशाच तसा मेकअप टिकून राहिलेला आहे.
हे सगळ्या.
प्रोडक्टचे डिटेल्स मी टॅग केलेले आहे, तुम्ही जाऊन परचेस करू शकताय किंवा पर्पल डॉट कॉम वरती सुद्धा अवेलेबल आहे. Okay, bye.